नमस्कार. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माहिती शेवटपर्यंत ऐका. आषाढ महिना सुरू झालेला आहे. आषाढ महिना हा भगवान विष्णूंना समर्पित केलेला आहे, कारण आषाढी एकादशीला भगवान विष्णू हे योगनिद्रेमध्ये जात असतात. म्हणजे आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो. तो चातुर्मास कार्तिकी एकादशीपर्यंत संपतो. त्यामुळे जे मधले चार महिने असतात ते चार महिने भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये जात असतात. त्यामुळे आपल्याला आषाढ महिन्यात भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा ही करायची असते. त्यामुळे आपल्यावर भगवान विष्णूंची अखंड कृपा राहते. म्हणूनच आपल्याला आपल्या दै दैनंदिन जीवनामध्ये भगवान विष्णूंची जेवढी होईल तेवढी शे सेवा ही करायची असते. तर मग आता कोणकोणत्या सेवा आपल्याला रोज करायच्या आहे? तर त्यातील सर्वात महत्त्वाची आणि भगवान विष्णूंची आवडती सेवा म्हणजे विष्णू सहस्रनामाची सेवा. तुम्ही तुमच्या नित्य सेवेमध्ये किंवा दररोज एकदा श्री विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकतात. विष्णू सहस्रनामाचं पठण केल्याने तुमच्या घरामध्ये एक वेगळ्याच प्रकाराची सकारात्मकता येते. तसेच तुम्हाला शक्य नसल्यास, वाचणे शक्य नसल्यास तुम्ही मोबाईलवर सकाळी आणि संध्याकाळी विष्णू सहस्रनाम ऐकू शकतात. त्यानंतर एक महत्त्वाची आणखी सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्राची सेवा. तुम्ही रोज व्यंकटेश स्तोत्राचं एक कमीत कमी एकदा पठण करू शकतात आणि जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं तीन वेळा एकवीस वेळा पठणही करू शकतात. व्यंकटेश स्तोत्राची सेवा ही खूप जास्त फल देणारी आणि प्रभावी सेवा आहे. यानंतर आपण जेव्हा सकाळी तुळशीला पाणी घालतो, बघा आप तुम्हाला माहीतच असेल की भगवान विष्णूंना तुलसी ही अतिशय प्रिय आहे. तुलसीमध्ये भगवान विष्णूंचा वास असतो असं म्हणतात. त्यामुळे आपण जेव्हा सकाळी तुळशीला पाणी अर्पण करत असतो, जल अर्पण करतो, त्यावेळेस आपल्याला अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील बा बालकृष्णांची मूर्ती तर सर्वांकडेच असेल, त्या बालकृष्णांच्या मूर्तीला आपण रोज एक तुलसीपत्र अर्पण करू शकतो किंवा तुळशीच्या ज्या मंजुळा असतात त्या मंजुळा आपण आपल्या बालकृष्णांच्या मूर्तीला अर्पण करू शक शकतो. जर तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो असेल तर फोटोलाही तुम्ही रोज एक तुलसीपत्र किंवा रोज एक मंजुळा अर्पण करू शकतात. याचबरोबर तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी अकरा वेळा किंवा एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्रही म्हणू शकतात. तुम्हाला जितकं शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही या मंत्राचं पठण करायचं आहे. तसेच तुम्ही भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी श्री व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठानही करू शकतात. हे अनुष्ठान तीन रात्रींचं असतं किंवा एकवीस दिवसांचं अनुष्ठानही तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं करू शकतात. तर या काही सेवा आहेत ज्या आपल्याला आषाढ महिन्यात भगवान विष्णूंच्या स्मरणार्थ भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी करायच्या आहे. यातील शक्य होईल तेवढ्या सेवा तुम्ही करा. तुमच्यावर भगवान विष्णूंची अखंड कृपा राहील. भगवान विष्णू तुम्हाला कशाचीही कमी पडू देणार नाही. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या जर काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, मी त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करील. नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.